श्री गुरु दत्तांचे तिसरे अवतार तथा संत परंपरेतील महान संत श्री संत गजानन महाराजांचा एकशे छेचाळीसवा प्रगट दिन यंदा रविवारी तीन मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. तर आपण बघूयात थोडक्यात महत्त्व, माहिती काय आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन शेगावसह संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी गजानन महाराजांचे असंख्य भक्त त्यांच्या दर्शनासाठी शेगावला जातात. या दिवशी ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्यानुसार जाणून घेऊयात प्रगट दिनाचे थोडक्यात महत्त्व. मान्यतेनुसार गजानन महाराज हे हिंदू संत होते. ते महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या गावात प्रगट झाले होते. इंग्रजी कॅलेंडरनुसार तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली गजानन महाराज प्रगट झाले असे म्हणतात. तेव्हापासून गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा केला जातो. या दिवशी शेगावसह देशभरात श्री गजानन भक्तांद्वारे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. शेगावात श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी मोठा उत्साह साजरा केला जातो. त्यानुसार प्रगट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. ज्या दिवशी गजानन महाराज पहिल्यांदा दिसले तेव्हा ते उष्ट्या पत्रावळीतील अन्न उचलून खाताना दिसले होते असे जाणकार सांगतात. हिंदू धर्मात चंद्र दिनदर्शिकेनुसार श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्ष सप्तमी तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्र अस्त होण्याच्या अवस्थेत सातव्या दिवशी साजरा केला जातो. त्यानुसार यंदा तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी श्री गजानन महाराज प्रगट दिन साजरा केला जाणार आहे. आयुष्यभर मानव कल्याणासाठी कार्य करून महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी समाधी घेतली. यंदा श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन एकशे शेहेचाळीसावा प्रगट दिन आहे. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे व कधी करावे हे आपण थोडक्यात बघूयात. शुद्ध मनाने केलेले पारायण महाराजापर्यंत पोहोचतंच. सकाळी स्नानादी आटोपल्यावर पूजागृहात एक आसन लावून हात जोडून महाराजांचं स्मरण करून पारायणाला सुरुवात करावी. शक्य असल्यास गुरुवारी पारायण करावे. जर कुठल्या इच्छापूर्तीसाठी पारायण करत असाल तर पारायण सुरू करण्यापूर्वी महाराजांना आपली इच्छा सांगावी. नंतरचे आहे त्यांच्या चरणी आपली इच्छा अर्पून पारायण सुरू करावे. पारायण केल्यानंतर महाराजांना शक्य असेल तो नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास भाकरी, पिठलं, लोणी याचा नैवेद्य दाखवावा. स्त्रियांनी मासिक दिवस सोडता पारायण करावे.
जर एक संग एकवीस अध्याय करणं जमत नसेल तर दशमी, एकादशी, द्वादशी ह्या तीन दिवसात अध्याय पूर्ण करावेत. नैवेद्य दाखवावा व घरातल्यांना प्रसाद द्यावा. पोथीत दिलेल्या माहितीनुसार गुरुपुष्यामृताच्या दिवशी पारायण करावे, पुण्य लाभते. पारायण एक महिन्यात रोज एक अध्याय वाचून सुद्धा पूर्ण करू शकतो. पारायण दर गुरुवारी करू शकतो. महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहो. अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजानन भक्तांच्या जीवनातील कोणत्याही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचण्यामध्ये आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन. एकदा तरी पारायण करा श्री गजानन विजय ग्रंथाचे. श्री गजानन विजय ग्रंथ प्रत्येक अध्याय आपले वेगवेगळे प्रॉब्लेम दूर करण्याचे सामर्थ्य प्रदान करतो. गजानन महाराज सुमारे तीस वर्षाचे असताना दिगंबर अवस्थेत प्रथम दृष्टीस पडले असे म्हणतात. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते आणि गाईगुरांना पिण्यास ठेवलेले पाणी पित होते असं बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रगट दिन म्हणून साजरी करतात. सुमारे बत्तीस वर्षे गजानन महाराजांनी भक्तांना येथून मार्गदर्शन केले. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र होता, ज्याचे ते अखंड जप करीत असे. हे अहर्निश त्यांचे भजन चालत असे. त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. ह्या मंत्राचा असा अर्थ आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. गजानन महाराजांना झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, आंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, पिठी साखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी कधी ते अमर्यादपणे खायचे तर कधी कधी तीन चार दिवस उपाशीच राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणाऱ्या ताटात पक्वान्न असो, भाकरी आणि ठेचा असो, ते प्रसन्न भावाने सेवन करायचे. भक्ताच्या आग्रहाखातीर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरुवात केली असली तरी त्यांना चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. ते क्वचितच चिलीम ओढायचे.
असे म्हणतात की एक दिवस बाल दिगंबर अवस्थेत गजानन महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाल गजानन यांना ओळखून सिद्ध पुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बाल गजानन स्वामीच्या आश्रमात राहिले. अशा प्रकारे स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देव मामलेदारांकडे जाण्यास सांगितले व त्यानंतर अकोटला नरसिंह महाराजाकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असे सांगितले गेले. गजानन महाराज यांची सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोहोचणारे हात अशी देहचर्या होती. पाय अनवाणी आणि महाराजांची अशी मूर्ती अचानक एखाद्याच्या घरास लगबगीने जात असे. अंगणात किंवा ओसरीवर मुक्काम करत मनाला पटेल इतके दिवस राहून पुढे मुक्कामाची गाठ बांधत असे. गजानन महाराजांनी देवाकडे जाण्याचे तीन मार्ग सुचवले ते म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग. हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराजांनी सांगितले. महाराज आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूरला जात असत. तसेच नाशिक त्र्यंबकेश्वर येथेही नित्यनियमाने जात असत. ब्रह्माचे पूर्णपणे ज्ञान झालेले महाराज जीवनमुक्त संत होते, म्हणूनच ते बहुशः दिगंबर अवस्थेतच असायचे. कोणी अंगावर शाल पांघरल्यास मनात असेल तोपर्यंतच ठेवत, नंतर फेकून देत असत. महाराजांनी पादत्राणे कधीच वापरली नाही. त्यांना कोणतीही उपाधी पटत नसत. महाराज हे परमहंस संन्यासी होते आणि त्यांनी स्वतःच्या या संन्यासाश्रमाचा उच्चार अनेक वेळा करून दाखवला आणि त्याप्रमाणे त्यांनी परमहंस संन्याशाच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शनही दिले. या सर्वांचा श्री गजानन विजय ह्या पोथीमध्ये उल्लेख आहे. भक्तांचा उद्धार करून जेव्हा गजानन महाराजांना कळाले की त्यांच्या अवताराची समाप्तीची वेळ आली आहे, तेव्हा त्यांनी हरी पाटलांसोबत पंढरीला जाऊन देवाकडे विरह सहन होत नसल्याचे म्हटले. त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेण्याचे ठरवले. ऋषीपंचमीच्या पुण्यदिनीही त्यांनी भक्त हजर असताना समाधी घेतली. समाधी घेण्यापूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंगस्नान घालण्यात आले. तसेच सुवासिनींनी त्यांना पूजा करून मंगल आरती ओवाळली. समाधीच्या मिरवणुकीत गजानन महाराजांचे भक्त सहभागी झाले होते आणि भक्तांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून मिरवणूक पहाटे मंदिरात आल्यावर महाराजांवर पुन्हा अभिषेक करण्यात आला. त्यांचे देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवण्यात आला. अखेरची आरती ओवाळली गेली आणि मीठ, अर्गजा, अबीर ह्यांनी भरली.
सर्व भक्तांनी एकच जय जयकार केला, जय गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा अविनाशरूपा आनंदघना परात्परा जगतपते. आणि शिळा लावून समाधीची जागा बंद केली गेली. महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथे समाधी घेतली. म्हणून महाराजांचे भक्त ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराज यांचे जीवन वर्णन करण्यासाठी ग्रंथ दासगणू महाराज यांनी लिहिलेला. या ग्रंथाचे नाव श्री गजानन विजय ग्रंथ असं आहे. श्री गजानन महाराजांचे मंदिर शेगावच्या मधोमध असून मंदिर काळ्या पाषाणाचे आहे. श्रींची समाधी मंदिराच्या गुहेत असून वरच्या बाजूला राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. पंढरपूर येथे प्रतिवर्षी शेगावहून आषाढी वारीला गजानन महाराजांची पालखी निघते. गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी गणगण गणात बोते या मंत्राचा जप करावा. हा जप केल्याने गजानन महाराजांचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील व आपल्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतील. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.